राज्यात सातशे ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू होणार, सीएम एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा. आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील विकास कामांचा पाहणी दौरा सुरू केला आहे. यावेळी त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याची पाहणी केली. राज्यात सातशे ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करणार असल्याचं शिंदे म्हणाले. आम्ही एक वेगळी संकल्पना मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे. काही लोक रुग्णालयात जायला कंटाळा करतात, अंगावर आजार काढतात, त्यामुळे भविष्यात ती व्यक्ती गंभीर रुग्ण होतो, त्यामुळे मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं. पण आता रुग्णांना कोणत्याही आजाराचा सामना करावा लागला तर तातडीनं मुंबईत या दवाखान्यात दाखल व्हायचं. ठाण्यात याआधीच बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केलेला आहे. राजकीय विरोधकांना उत्तरं मी देत नाही, त्यांना उपचार घ्यायचे असतील तर मोफत ठेवले आहेत. ज्यांना आमची पोटदुखी आहे त्यांचाही आजार या रुग्णालयात बरा होईल, असा उपरोधिक टोला शिंदे यांनी विरोधकांना लगावला आहे. त्यानंतर दादर येथे विकास कामांची पाहणी करताना शिंदे म्हणाले, संपूर्ण रस्ते काँक्रीटचे होणार आहेत. आता कोणत्याही कामासाठी रस्ते खोदण्याची गरज नाही. या रस्त्यांवर डग टाकलेले आहेत, त्यामुळे रस्ता खोदण्याची समस्या येणार नाही. रस्ते चकाचक होतील. फेज वन आणि फेज टूमधून रस्त्यांचं काम केलं जात आहे. या रस्त्यांवर खड्डे पडणार नाहीत. या आधीच्या सरकारच्या काळात रस्ते खराब व्हायचे.
अशा प्रकारचं एक वेगळा जो एक संकल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे. काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करतात, अंगावर आजार काढतात आणि त्यामुळे मग तो माणूस पुढे जाऊन पेशंट सिरियस होतो आणि मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं, फेस करावं लागतं. त्यामुळे तात्काळ काही आजार आला की ताबडतोब तिथे ट्रीटमेंट अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू केलंय. ठाण्यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केले बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. आता राज्यभरामध्ये आपण सातशे ठिकाणी हे आपला दवाखाना आपण सुरू करतोय. मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी केले म्हणून आयुक्त चहल आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत सुधाकर शिंदे आणि इतर त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, कारण स्वतः ही सरप्राईज व्हिजिट द्यायला आला, त्यामुळे इथे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो मुंबईकरांना होतोय.
होते स्पेशली ठाकरे गटाने तुमच्यावरती आरोप केलेले होते. आज तुम्ही लोकांना भेटल्यावरती काय आरोपाला उत्तर द्याल?
आरोपाला उत्तर मी देण्यापेक्षा इथं आलेले रुग्ण देतील, इथे आलेले पेशंट देतील, कारण पोटदुखी ज्यांना होते आहे, जे चांगलं काम सुरू आहे, राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे, आरोग्याचं काम सुरू आहे, शिक्षणाचं काम सुरू आहे, हे सगळं जे सुरू आहे त्यामुळे काही लोकांना पोटदुखी होते, त्यांनाही मोफत उपचार इकडे मिळणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.